जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 66वा.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणत आहेत, अर्जुना, सर्व प्रकारचे धर्म सोडून दे, माझ्यातच आश्रय घे, मलाच पूर्णपणे शरण जा, मग मी तुला सर्व पापांपासून आणि पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करीन. अर्जुना, आता शोक करू नकोस. हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की सर्व शास्त्रांचे सार म्हणजे केवळ त्यांचाच आश्रय घेणे. ते सर्वात मजबूत आश्वासन देत आहेत की जे त्यांचा आश्रय घेतात ते सर्व पापी प्रतिक्रियांपासून त्वरित मुक्त होतील. तसेच श्रीकृष्ण परमात्मा आपल्या सर्वांना सांत्वना देत आहेत की मी तुमच्यासोबत आहे, आता शोक करू नकोस. शिवाय परमात्मा आपल्याला सर्व धर्मांचा त्याग करण्यास सांगत आहेत. धर्म म्हणजे काय? आपण जे कृती करतो त्याला कर्म म्हणतात. आपल्याला काही फायदा होईल या भावनेने आपण जे कर्म किंवा कृत्य करतो त्याला धर्म म्हणतात. म्हणून परमात्मा आपल्याला सर्व धर्मांचा त्याग करण्यास सांगत आहेत. याचा अर्थ आपले कर्म सोडून देणे असे नाही, तर आपण करत असलेल्या कर्मांमुळे आपल्याला मोक्ष मिळेल अशी भावना आणि विश्वास सोडून देणे आणि कर्मयोग, ज्ञानयोग किंवा भक्तियोग आपल्याला मोक्ष देईल असाही विश्वास सोडून देणे. म्हणून आपण सर्व प्रकारचे धर्म सोडून देऊया. आपण आपले कर्म योग्यरित्या करूया आणि आपल्या कर्मांच्या फळांची इच्छा न करता करूया. आपण केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया. परमात्मा आपल्या सर्वांना इतके स्पष्ट आश्वासन देत असल्याने आपण कोणताही संशय घेऊ नये आणि श्रीमन नारायण यांचीच प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे एकमेव ध्येय बनवूया. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः। ॐ सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज। अहं त्वा सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः।